माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील गव्हाण कोपर येथे आपल्या मूळ गावी मतदानाचा हक्क बजावला. पनवेल आणि उरणच्या राजकारणात माजी खासदार रामशेठ ठाकूर यांची कायमच महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची असलेली गर्दी पाहून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याचं त्यांनी सांगितलंय. पनवेल आणि उरणमधील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, असा विश्वासही माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केलाय. रामशेठ ठाकूर यांनी मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळेस त्यांनी भाजपाचे दोनही उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलाय. माजी खासदार आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील गव्हाणकोपर या त्यांच्या मूळ गावी जात मतदानाचा हक्क बजावला. पनवेल आणि उरणच्या राजकारणात माजी खासदार रामशेठ ठाकूर यांची कायमच महत्त्वाची भूमिका राहिली आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची असलेली गर्दी पाहून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याचं रामशेठ ठाकूर यांनी म्हटलंय. तर पनवेल आणि उरणमधील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास देखील माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी मतदान केलं, त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी त्यांचा हा मनातील विश्वास व्यक्त केला आहे. प्रशांत ठाकूर हे पनवेलचे विद्यमान आमदार आहेत, तर महेश बालदी हे उरणचे विद्यमान आमदार आणि हेच पुन्हा निवडून येतील असा विश्वास रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केला आहे.